खरं तर जेव्हा 173 मिलीमीटर, 175 मिलीमीटर पाऊस पडतो सलग, तेव्हा कुठल्याही शहराची परिस्थिती जगातही बघा, अनेक डेव्हलप शहर आहे, आंतरराष्ट्रीय शहर आहे, त्या शहरामध्ये एका वेळी पाऊस आल्यामुळं अशी परिस्थिती निर्माण होतं. कुठल्याही वेळी कुठल्याही विषयाचं राजकारण करणे विरोधकाचं काम आहे. विरोधकाचं काम आहे की त्या ठिकाणी काही पॉझिटिव्ह गोष्टी करता येईल त्या करणे, पण नुसतं राजकारणच करायचं दिवसभर एखाद्या विषयावर. आज आपल्याला काय महत्वाचं आहे की पुरामध्ये झालेलं नुकसान हे जनतेचं भरून काढलं पाहिजे. नैसर्गिक आपत्ती आहे, यामध्ये सर्वांनी मिळून, सर्व पक्षीय लोकांनी मिळून जनतेला रिलीफ दिला पाहिजे. आणि आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार, हे प्रत्येकाला त्या ठिकाणी जे काही झालं नुकसान, नुकसान होऊ नये, नैसर्गिक आपत्ती आहे, तर ते आम्ही भरून काढण्याचा प्रयत्न करू. हे ठीक आहे का पूर्ण भरून निघत नाही, पण जे काही शासनाचे स्टँडिंग ऑर्डर आहे त्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी नागपूर आणि विदर्भात किंवा ज्या ज्या ठिकाणी पूरहानी झाली आहे त्या ठिकाणी संपूर्णपणे शासन लक्ष देऊन आहे.